खानदेशात गणेश विसर्जनाच्या नंतर अनेक घरात भुलाबाईची स्थापना केली जात असे. मात्र काळाच्या ओघात ही परंपरा लोप पावत असल्याचे लक्षात घेत जळगावमधील केशव स्मृती प्रतिष्ठानच्या वतीने आज सामूहिकरित्या भुलाबाई महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या महोत्सवात शहरातील महिला आणि मुली सहभागी झाले असल्याचे पाहायला मिळाले. मुली आणि महिलांचा सामाजिक आणि सांस्कृतिक विकास करणारा हा महोत्सव असल्याने या महोत्सवात सहभागी झाल्याचे प्रतिक्रिया काही महिलांनी या प्रसंगी दिली.
चार लिंबू झेलू, चार लिंबू झेलू बाई, पाच लिंबू झेलू. यांचा साठा स्वच्छतेचे मूल्य जतन करूया, कचऱ्याची योग्य स्वच्छ ठेवूया, रस्ते स्वच्छ ठेवूया. रस्त्यावर कचरा फेकू नका, रोगाला देऊ नका. कारल्याचं बी पेर सुने, पेर सुने, कारल्याचं बी पेर पेरलं सासूबाई, पेरलं सासूबाई. आता तरी जाऊ त्या माहेरी, आता तरी जाऊ त्या माहेरी. हो हो सुनबाई, जा तुझ्या माहेरी, जा तुझ्या माहेरी.
खडकीत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होता कोहिनूर. मोदीजींनी धर्मरक्षणा केले ऑपरेशन सिंदूर. खडकीत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होती बाई. सैनिकांच्या मदतीसाठी त्यांनी केले सर्जिकल स्ट्राईक. हिंदू बांधवांनो जागे व्हा, धर्मरक्षणास सज्ज व्हा, स्वरक्षणाचे धडे घ्या, स्वरक्षणाचे धडे घ्या. काळी चिळी निळी चिळी बसली बाबुळ बंधावर, लाठी काठी शिकुनी आम्ही स्वरक्षणाचे धडे घेऊ. काळी चिळी निळी चिळी बसली बाबुळ बंधावर, कराटेचे शिक्षण घेऊन नराधमांना ठार करू. आरवरच्या पारावर धोबी धुणं धुतो बाई, धोबी धुणं धुतो. दोनाच्या टॅरिफवर लक्ष कोण देतो बाई, लक्ष कोण देतो. कर कमी करण्यासाठी युक्ती काय करतो बाई, युक्ती काय करतो. युक्ती काय करायची सांगू? हो हो सांग सांग. साबाई तू रेशमाची राखी राणी बांधशील का तू? साबाई तू शाडूमातीच्या गणेश मूर्ती आणशील का तू? साधी असली तरी प्रसन्न होईल खरी, विदेशी वस्तूंचा वापर टाळशील का तू? हो हो, टॅरिफ टाळायचा असेल तर करा.
काव्या नितीन पाटील. आज मी भुलाबाई या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला होता. मला यामध्ये खूप आनंद भेटला. यामध्ये खूप छान प्रकारे सर्व स्कूलनी मिळून सादरीकरण केलं होतं आणि मी आता यापुढे अशा कार्यक्रमांमध्ये भाग घेत जाईल आणि धन्यवाद जे तुम्ही या कार्यक्रमा ह्या कार्यक्रम राबवल्याबद्दल.
नमस्कार, माझे नाव भार्गवी गोपाल पाटील. मी ह्या भुलाबाई महोत्सव दोन हजार पंचवीसमध्ये सहभाग घेतला होता. इथे आम्ही जम सर्वे आम्ही सर्व शाळा आम्ही सर्व शाळा जमले होते व आम्ही सर्वांनी सहभाग घेतला होता. मला यात खूप आनंद मिळाला व मी अशाच कार्यक्रमांमध्ये सहभाग घेत राहील आणि.